आज संपूर्ण महाराष्ट्रभर शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, दिव्यांगासाठी सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांनी महाराष्ट्रभर चकाजाम आंदोलन करण्याची घोषणा केली. त्या अनुषंगाने आज आम्ही सांगोल्यातील रस्ता रोको आणि चक्काजाम करतो संपन्न झालाय. खर तर बच्चूभाऊंचं एक स्वप्न होतं की शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी यांचं त्या गोरगरिबांसाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. त्यासाठी भाऊने पक्ष बाजूला ठेवला, जात, धर्म, पक्ष, झेंडा सगळं बाजूला ठेवलं आणि शेतकरी म्हणून सगळेजण एक या म्हटले. अशा आव्हान केल्यानंतर आज संपूर्ण महाराष्ट्रभर अं, शेतकरी, शेतमजूर मोठ्या प्रमाणात भाऊंच्या पाठीशी उभा राहिलेला आहे आणि शासनाने त्वरित सातबारा कोरा करणे गरजेचं आहे. भाऊनी आजचा चक्काजाम आंदोलन झाल्यानंतर दोन ऑक्टोबरला ट्रॅक्टर मोर्चा मंत्रालयावर नेला जाईल. त्यासाठी मोठ्या प्रमाणात सांगोला तालुक्यातून आम्ही जास्तीत जास्त लोक नेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. इथून आंदोलन, इथून पुढचं आंदोलन, जे जे आंदोलन होतील ते तीव्र स्वरूपाचे होतील.